तहसीलदार शेळके यांच्यावर कारवाईसाठी आत्मदहन करण्याचा अनिता वानखडे यांचा निर्णय. टागट सामाजिक कार्यकर्त्या तथा संपादक अनिता अक्षय यांना अंबडचे तहसीलदार शेळके व त्यांच्या कर्मचाऱ्यांनी संपादक अनिता वानखेडे यांच्यावर खोटे केसेस करून जीवन उद्ध्वस्त करत आहे. खोटे केसेस करणाऱ्या शेळके तहसीलदारावर कारवाईची तक्रार आयुक्ताकडे देऊनही कारवाई होत नसल्याने संपादक अनिता वानखेडे हे नऊ ऑगस्ट रोजी आयुक्ता समोर आत्मदहन करत असल्याचे मुलाखतीद्वारे कळविले आहेत.
ताई, आज तुम्ही विभागीय कार्यालयाला पत्र दिलेले आहे. अ, अ, नेमकं प्रकरण काय? कारण तुम्ही पत्रामध्ये नमूद केलेले आहे आत्मदानाचे इशारा उद्याचं. अ, काय नेमकं प्रकरण आहे? का ल- लढाई चालू आहे तुमची? बऱ्याच दिवसापासून तुमचे बातम्या पण प्रकाशित झालेल्या आहे.
आम्ही दिनांक पाच सात दोन हजार चोवीस ह्या रोजी अंबड तहसीलला सुनावणीसाठी गेलो. माहिती अधिकारचं आम्ही माहिती अधिकारामध्ये काही माहिती मागितली होती, तर त्याच्यासाठी आम्ही सुनावणीसाठी गेलो. सुनावणी दरम्यान तिथे खूप मोठा प्रकार घडलेला आहे. पण मग आम्ही त्या क्षणाला तिथे ईमेलसुद्धा टाकले की आम्हाला ते C C T V footage तिथले द्या म्हणून, तरी अद्यापही C C T V footage देत नाही. कारण आता आम्ही पोलीस स्टेशनला पण गेलो, पण तिथे गुन्हा दाखल करून घेत नाही. गुन्हा दाखल करायला गेल्यानंतर ते म्हणतात आम्हाला पुरावे द्या. मग पुराव्यासाठी आम्हाला जे अंबड तहसील कार्यालयामधले C C T V footage आहेत ते C C T V footage पाहिजे. आणि त्यासाठी आम्ही उद्या दिनांक नऊ आठ दोन हजार चोवीस या रो या दिवशी तीन ते चार वेळात या दरम्यान आम्ही आत्मदहन आत्मदहनचा कार्यक्रम करणार आहे आणि तोही विभागीय आयुक्त यांच्यासमोर करणार आहे, कार्यालयात नसून त्यांच्यासमोर करणार आहे. म्हणून आम्ही हे निवेदन एक ऑगस्टला दिलेलं आहे, तरी अद्यापही याची कुठेही दखल घेतलेली नाही. त्यामुळे उद्या आम्ही जो कार्यक्रम करणार आहे त्याच्यामध्ये आम्ही जे ठरवलं आहे तो उद्या कार्यक्रम योग्य वेळी पार पडणार आहे.
ह्याच्या अगोदर पण तुम्ही अ, जिल्हाधिकाऱ्यालय आणि विविध अ, स- म- बरेच अधिकाऱ्याला पत्र देऊन न्यायासाठी पत्रव्यवहार केला आहे. काय त्याच्यामध्ये अ, आता पण तुम्हाला न्याय भेटला नाही काय?
हे जवळजवळ तीन वर्ष झाले तहसीलदार चंद्रकांत शेळके यांची आम्ही तक्रारी देतोय. तीन वर्षामध्ये फक्त विभागीय चौकशी लावायची आणि बस्तीतपर्यंत नेऊन ठेवायचा विषय. त्यांना तीन अपत्य आहेत. आता दोन हजार चारला ते जॉईन झालेले आहेत नोकरीमध्ये, दोन हजार पाच नंतर हा कायदा आलेला आहे आणि त्यांना तिसरं अपत्य दोन हजार अकराला आहे, तरी देखील आज त्यांना शासनाने जॉईन ठेवलेले नोकरीमध्ये. हे पण चुकीचं आहे ना कुठेतरी. आज आम्ही ह्याच्यावर पण आवाज उठवतोय. आता हायकोर्टातून आमची केस ती निकाली काढलेली आहे, पण आम्ही आता सुप्रीम कोर्टात चाललो.
हायकोर्टामध्ये काय नि- निर्णय आलेला आहे त्याच्यामध्ये कोर्टात?
हायकोर्टामध्ये असं सांगण्यात आलं की दोन हजार चारलाच तहसीलदार जॉईन झाले आणि दोन हजार चारलाच त्यांना तीन अपत्य आहेत.
अशा प्रकारे कोर्टाने ऑर्डर केलेली, म्हणजे अत्यंत चुकीची ऑर्डर झालेली आहे ती.
तर तुमचा आता अ, म, आत्मदहनाचा इशारा तुम्ही विभाग आयुक्ताला पत्र दिलेलं आहे. अ, काय अ, नेमकं तुमचं याच्यातून तुम्हाला न्याय पाहिजे पाहिजे?
आमचं इतकंच मत आहे, आमची जास्त मोठे आम्ही अपेक्षाच नाही ठेवलेली. आमचं फक्त छोटंसंच मागणी छोटीशीच मागणी आहे की जे अंबड तहसील कार्यालयामध्ये जो घटना घटना घडली ती जे सी सी टी व्हीमध्ये कैद आहे ते C C T V footage आम्हाला देण्यात यावे फक्त. आणि ते मी विभागीय आयुक्तांना देखील सांगितलं.
बरं बरं अंबड तहसीलमध्ये काय घटना घडली होती जे कॅमेऱ्यामध्ये अ, shoot?
ते C C T V footage आले का नाही, ते C C T V footage ज्या दिवशी माझ्या ताब्यात येतील त्या दिवशीच मी पत्रकारांसमोर ते मांडेल आणि त्याच्याप्रमाणे तो गुन्हाही दाखल झा दाखल होईल.
बरं, काय नाव आपलं?
अनिता वानखडे अनिता वानखडे मी आम्ही वाचकचे संपादक देखील आहे आणि सामाजिक कार्यकर्ता.
चालेल.